चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून स्वागत. तर बघा मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि आपण सर्वांनी टायटल वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की पंधरा जुलैनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार कांद्याचा बाजारभाव पण किती? सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की अखेर पंधरा जुलैनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्याही मनातला आहे. आज भारतवर्षातील सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा विचारायला लागलाय की अखेर पंधरा जुलैनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार कांद्याचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटते आता आपण सर्वांनी कृपया व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी मित्रांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. सामान्य कास्तकार बांधवांना हात जोडून एकच विनंती करतो की फार मेहनतीनं मी आपल्यापर्यंत व्हिडिओ तयार करून पाठवत असतो. आपण ज्या पद्धतीनं व्हिडिओला लाईक करता, शेअर करता, त्या पद्धतीनं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत. अशा परिस्थितीमध्ये आम्हाला प्रोत्साहन मिळावं म्हणून आपण कृपया या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करून घ्यायलाच हवं. आणि जर असं आपण केलं तर याच्यामुळे आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी एक्स्ट्रा प्रोत्साहन तर मिळते, पण त्याचबरोबर आपल्याला सुद्धा नवीन जो व्हिडिओ आहे तो सातत्याने या ठिकाणी बघावयास मिळत राहतो. त्याच्यामुळे एकच विनंती करतो मित्रांनो की चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल या ठिकाणी ऑल करून घ्याच. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्र जो आहे त्याच्या मनातील सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर पंधरा जुलैनंतर आता किती वाढणार कांद्याचा बाजारभाव? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी आणि मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आणि याचा भविष्यात कांद्याच्या दरावरती कशा पद्धतीने परिणाम होऊ शकतो आणि या परिणामामुळे अखेर पंधरा जुलैनंतर किती वाढणार कांद्याचा बाजारभाव? चला तर मग या सर्व प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊ आता सविस्तर वाचू उत्तरे.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची दर पातळी ही पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून दोन हजार रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान. सध्या जर बघायला गेलं तर कांद्याचा जो सरासरी बाजारभाव आहे तो चांद्यापासून बांध्यापर्यंत जवळपास पंधराशे रुपये प्रति क्विंटलपासून सतराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. सध्या मागणी आणि पुरवठ्याचा विचार केला तर याच्यामध्ये संतुलन आहे. त्याच्यामुळे पंधरा जुलैनंतर कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येईल अशी शक्यता जरी नसली तरी देखील पंधरा जुलैनंतर मोदी सरकारची कांदा खरेदी वाढण्याची शक्यता आणि दुसरीकडे बांगलादेशकडून पंधरा जुलैनंतर कांदा आयात सुरू होण्याची शक्यता, तर या दोन शक्यतांमुळे पंधरा जुलैनंतर कांद्याच्या बाजारभावात दोनशे रुपयापर्यंत तेजी येऊ शकते असं आहे जाणकारांचं या ठिकाणी स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये कांद्याचा सरासरी बाजारभाव हा आपल्याला सतराशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत जाताना दिसू शकतो. पण कांद्याच्या बाजारभावात प्रचंड तेजी येऊन पंधरा जुलैनंतर कांद्याचा बाजारभाव तीन हजार होईल याची मात्र शक्यता इथं अजिबात नाही. अशा परिस्थितीत कांदा विक्रीचा निर्णय घ्यायचा असेल तर तुम्हाला एकच सल्ला देतो की ऑगस्ट महिना कांदा बाजारभावासाठी अत्यंत पोषक ठरणार आहे आणि याच्यामुळे आपल्याला ऑगस्ट महिन्यात कांद्याचा बाजारभाव तीन हजार पार सुद्धा जाताना दिसणार आहे. ऑगस्ट महिन्यात कांद्याचा बाजारभाव तीन हजारच्या वर गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीमध्ये टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपल्याला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कशा पद्धतीने राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला त्याच्यामुळे लाईक करा, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांना पण पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्या येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर शेतकरी मित्रांनो आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी आपला मित्र उद्याला शेती मित्राच्या माध्यमातून नवनवीन व्हिडिओ घेऊन येतच राहील. तोपर्यंत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उद्याला मनापासून व्यक्त करतो. खूप खूप आभार.